काय म्हणायचं अनु?
हा?
काय म्हणायचं?
काका म्हणायचं.
कुणाला? कुणाला?
काका.
कुणाला म्हणायचं काका? आ अन्वी, कुणाला म्हणायचं काका? सांग ना. आगाव आगाव करते का तू? आगाव आगाव बोलती. काय खातीये?
त्याला झाकण लाव.
काय खातीये?
बघितले का, आमचं लक्ष नसतं.
खात बनणार.
काय कर ना? नको नको, हात धुवून नको येऊ आता. तेवढं खा सगळं, तेवढं सगळं खा, सगळं खा तेवढं.
बाई, हे बघ आता काय नाही ग.
सगळं खा.
वर्षात झाले.
हात.
तू दहा वेळा हात धुवायला जाती का? आता दोन वेळा झालंय हे.
पाहिजे.
कुठला केक देते बाई. असं हे डुळूक म्हणून ग्लास जाईल ना ग, कशाला ठेवलं याच्यात? आता काय नेऊ ग स्वाती भाजी?
जात असेच.
No, no, no. Mummy बांधू पाहिजे. आजी बाबाजी.
हा, जा तिच्याकडं.
आजी बाबाजी.
आ?
बाबाजी. बाबाजी.
इकडे हा, इकडे धर. त्या ह्याच्यात तांब्यात आहे बघ, जा घे. तांब्यात पाणी आहे, घे.
हा.
तिथं वर तांब्या आहे ना, त्याच्यात पाणी आहे, घे.
पाणी.
हा, आहे का?
होय.
ठीक आहे.